हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? मी सुषमा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ह्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे तो खूपच युनिक आहे, म्हणजे वेगळा आहे. सो पूर्ण नक्की बघा आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि हा चॅनल पेज आपल्याला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सोबत हाईपसुद्धा करा. तर हे आहेत कपडे. हे कपडे रेडीमेड घेतलेले आहेत. हे कपडे कोणाचे आहेत कोणाला माहिती असेल तर कॉमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनल पेजवरती मी ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये फोटो आहेत बरं. सो हे कपडे कोणाचे आहेत ते नक्की सांगा. आणि हे कपडे रेडीमेड घेतलेले आहेत. तर आपण असे पैठणीमध्ये रेडीमेड कपडेसुद्धा शिवून घेऊ शकतो, मग ते लहान मुलीचे असो किंवा मुलांचे. मुलांचे मोदी सूट शिवला जातो. तर असे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. तर हा हे ड्रेस मला खूप आवडले, तर मी म्हटलं चला आपल्याला ऑर्डर आलेली आहे तर आपण ही ऑर्डर आपण कंप्लीट करूया, म्हणजे शिवूया. तर हा मला शिवायचे आहेत. जे पण मी तुम्हाला हे ड्रेसेस दाखवणार आहेत ते मी याआधी कधीच शिवलेले नाही आहेत, तर फर्स्ट टाईम शिवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. ही फार सुंदर डिझाईन आहे. हा जो माप आहे एक ते दीड वर्षीच्या मुलीचा आहे. सो या मापाचा मी ड्रेस शिवणार आहे. आणि तर ही मला पॅटर्न खूप आवडले, तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर कशी आहे नक्की सर्वांनी कॉमेंट्स करून सांगा. फार सुंदर आहे आणि युनिक आहे, वेगळं आहे. तर पैठणीचे असे आपण मोठ्यांसाठीही शिवू शकतो, असं काही नाही आहे. बरेच जण शिवतात ही. आता पैठणींमध्ये ती फॅशन निघालेली आहे पैठणीमध्ये ड्रेस शिवायचे मस्त फॅन्सीमध्ये. तर हा एक पॅटर्न आहे. हा पॅटर्न नंतर एक दुसरा पॅटर्न आहे. तो पॅटर्न आहे तो पण फार युनिक आहे. साऊथ इंडियन पॅटर्न आहे, पण मला तसा ड्रेस आवडतो खरं तर, कारण पूर्वी जेव्हा लहानपणी आम्ही तसे ड्रेसेस घालायचो गावी, तसे घातले जायचे. तर मी म्हटलं चला हे दोन तीन आपल्याकडे माप अवेलेबल आहेत आणि डिझाईन, तर तशा पद्धतीने आपण शिवूया. फक्त इथे एक फॅब्रिक असणार आहे तो वेगळा असणार आहे. हा येलो आणि ब्लू कलरचा एवढं भारी दिसतोय ना, फारच सुंदर आहे हा सुद्धा ड्रेस. हा वरचा टॉप आहे आणि दुसरा आहे तो स्कर्ट आहे. तर ही सुद्धा सिम्पल आणि फारच अप्रतिम अशी डिझाईन आहे. मागून पूर्ण पॅक आहे आणि बेल्ट दिलेले आहेत म्हणजे पट्टे, आणि हा स्कर्ट आहे. तर हाही ड्रेस तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. मी सुद्धा पैठणीचे ड्रेस शिवलेले आहेत, टॉप शिवलेले आहेत, ते सुद्धा तुमच्याबरोबर कधी ना कधीतरी शेअर नक्की करेन. कारण की आपले जे सबस्क्रायबर्स आहेत अर्चनाताई, त्यासुद्धा म्हणालेल्या की ताई कसे शिवलेले आहेत माझ्यासोबत शेअर करा. तर त्यांना ते पाहायचे होते. तर म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही. बऱ्याचदा आपण पैठणी वगैरे अशा चांगल्या साड्या घेतल्यानंतर एक दोन वेळा घातल्यानंतर पुन्हा घालायची इच्छा होत नाही. मग आपण अशा पद्धतीने छान ड्रेस शिवू शकतो. म्हणजे एकदा दोनदा घातल्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याचा ड्रेससुद्धा शिवू शकतो. सो हा एक नवीन पॅटर्न आहे त्याच्यामधला आणि हाही फार युनिक आहे, मला आवडला. तर म्हटलं आपण ह्याही पॅटर्नचा एक ड्रेस शिवूया. आता ही आहे ती साडी आहे, ही सहावारी नसून म्हणजे लहान मुलीची साडी आहे. तर तिच्यावरचा हा ब्लाऊज आहे छोटासा. तर फार सुंदर आहेत ह्या तिन्ही डिझाईन. तर मी म्हटलं आता मला काही ना काहीतरी कंटेंट पाहिजेच व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मी हे सर्व शिकलेले आहे, बट मी कधी हे शिकली आहे पण हे कधी शिवलेले नाही आहेत. तर मी म्हटलं चला आपल्याकडे ऑर्डर आलेली आहे तर आपण पूर्णपणे हे छानपैकी शिवूया आणि लहान मुलीचे शिवूया पहिल्यांदा, त्याच्यानंतर मी माझे शिवणार आहे स्वतःचे. तर हे एक युनिकनेस आहे, फार सुंदर आहे ही साडीसुद्धा. तर शिवायला थोडी हार्ड असेल I think, पण काही हरकत नाही, प्रयत्न केले पाहिजेत. बऱ्याच दिवसानंतर मला एक ऑर्डर आली होती. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे मी घेत नव्हती ऑर्डर किंवा मी शिवतही नव्हती, बंद केलं होतं आता शिवायचं. तर मला गौरीचं एक ब्लाऊज आणि साडी फॉल बिडिंगसाठी आलेली, तर तो ब्लाऊज मी शिवला. त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की नाही, आपण हे काम पुन्हा चालू केलं पाहिजे किंवा ह्याचे व्हिडिओ बनवले पाहिजे, कारण ही कला आहे आणि ही कला आपण सादर केली पाहिजे. तर मी म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही. माझे किंवा माझ्याकडे कोणी कोणाचे जरी कपडे शिवायला आले तर मी त्याच्यामध्ये काय वेगळेपणा करत आहे तो नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. आणि माझ्यासाठी हा वेगळंच आहे, कारण की मी हे पॅटर्न कधी शिवलेले नाही आहेत, त्याच्यामुळे माझ्यासाठी हे नवीनच आहे. सो माझा हा प्रयत्न असणार आहे पहिल्यांदा आणि खूप महत्त्वाचा प्रयत्न असणार आहे. हा पदर आहे ह्या साडीचा, जे की ही साडी आहे ती रेडीमेड शिवलेली आहे. माझ्याकडे सुद्धा एक रेडीमेड साडी आहे शिवलेली, तिचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करेनच. पण ही तुम्हाला सर्व डिझाईन कशा वाटल्या सर्वांनी कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल, चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि तुमचे छान छान कॉमेंट्स करत राहा. पा रेडीमेड नऊवारी साडी आपल्याकडे असेल तर त्याचा हा फायदा आहे की ती आपल्याला व्यवस्थित वेअर करता येते, त्याच्यामुळे ती असणं गरजेचं आहे रेडीमेड शिवलेली. तर ही आहे गौरीची साडी, चंद्राची, फार सुंदर आहे. येलो कलरमध्ये हा माप आहे आणि ह्या मापाचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे गौराईचा. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मला ही ऑर्डर आली आहे, तिचा मी व्हिडिओ तर नाही बनवलेला आहे, पण पण मी शॉर्टकटमध्ये हा तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवेन. तर ही साडी आहे, हिला मी आता फॉल बिडिंग करून घेणार आहे आणि साईडने जी पदराची साईट असते आणि आतली साईट तिला शिलाई करणार आहोत, म्हणजे बिडिंग करणार आहोत. तर हा जो ब्लाऊज पीस आहे तो ब्लाऊज पीस आधी आपण कटिंग करून काढून घ्यायचा आहे. साडीमध्येच ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यानंतर मग आपण यांना शिलाई करणार, शिलाई किंवा आपण फॉल बिडिंग बिडिंगसुद्धा करू शकतो. शक्यतो मी शिलाईच करते, बिडिंग मला नाही आवडत. बिडिंगमुळे ॲक्च्युली पदरला खूप प्रॉब्लेम होतो माझ्या मते तरी, त्याच्यामुळे मी शिलाई करते बारीकमध्ये, मी हे नाही करत, बीडिंग नाही करत. तर हा एक छोटासा व्हिडिओ आहे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कॉमेंट्स करून. याच्या पुढे तुम्हाला मी दाखवत आहे तो आहे गौराईचा ब्लाऊज जो मी शिवलेला आहे ग्रीन कलरचा. आणि हा ब्लाऊज शिवायला मला जवळजवळ दीड ते दोन तास लागले, म्हणजे पूर्ण कटिंग करून आणि त्याची शिलाई असं करून मला जवळजवळ दीड ते दोन तास लागले. आणि त्याच्यानंतर मी ब्लाऊज शिवला. खूप खूप म्हणजे मला वाटतं वर्ष दोन वर्षानंतर मी हा ब्लाऊज शिवला पहिल्यांदा एवढ्या वेळेत. पहिला मी खूप ऑर्डर घे घ्यायची, पण मध्यंतरी मला त्रास व्हायला लागला पायाला, कारण ही फायंडल मशीन आहे. मी जी मोटरवाली मशीन, ह्याला मोटर मी अटॅच नाही केलेले आहे, कारण मोटरने मला नाही जमत करायला, त्याच्यामुळे तर मी पायानेच फँडल मारते आणि चालवते. त्याच्यामुळे पायांना त्रास होत होता म्हणून मी बंद केलं होतं, पण आता असं वाटतं की पुन्हा चालू केलं पाहिजे, कारण मला हे काम आवडायचं आधीपासूनच करायला, म्हणून मी शिकली होती. आणि हे मी काय बोलतो आपण फॅन्सीमध्ये शिकलेली होती, त्याच्यामुळे मला ते आत्ता शिवायची इच्छा निर्माण झालेली आहे किंवा काहीतरी आज आपण वेगवेगळ्या डिझाईनी छान छान बनवू शकतो. तर ह्या मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे, ज्या आपण बनवणार आहे त्या. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि असेच तो आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. आणि दोन दिवस झाले नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे मला ब्लॉग अपलोड करायला लेट होत आहे, त्यासाठी सॉरी, कारण मी कंटिन्युअसली ब्लॉग टाकणार होती आणि मध्येच असा ब्रेक आला, त्याच्यामुळे सॉरी. आता नेटवर्क व्यवस्थित झाला की माझे रोजच ब्लॉग असणार आहेत, तर नक्की बघा सर्वांनी आणि कशा आहेत कॉमेंट्स करून नक्की सांगा. तर हा आपण गौराईचा ब्लाऊज शिवलेला आहे, कसा आहे सर्वांनी कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोज आपली लाईव्ह स्ट्रीमसुद्धा असते तीन ते पाच, तर जॉईन करायला विसरू नका. Thank you so much everyone. Bye bye, tata, take care.